मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर।
हो होय, असे इथं कुठे कचरा नका टाकू. यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारखे किटाणू पसरू शकतात आणि यामुळे सर्दी, खोकला, ताप यासारखे आजार होऊ शकतात. म्हणून इथं कुठे असं कचरा नका टाकू आणि आपला परिसर स्वच्छ ठेवा. कचरा फक्त कचरा कुंडीतच टाका.
तू कोण म्हणणारी?
मी आराधना गणेश मित्रमंडळ इथून आली आहे. तरी तुम्ही इथं असं कुठे कचरा नका टाकू. कचरा फक्त कचरा कुंडीतच टाका.
भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा.
अहो काका, हे तुम्ही काय करत आहे? असं रस्त्यावरती कचरा नाही टाकायचा. पाऊस येईल, पाऊस याच्यामध्ये साचेल आणि मग याच्यामध्ये मच्छर येऊन त्यांची अंडी घालतील आणि आपल्याला खूप आजार होतील. त्यांचे नाव डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया आणि टायफॉइड आहे. असं कचरा इथे टाकायचं नाही. एक एक कचऱ्या कुंडीत टाकायचं.
तू कोण मला सांगणार आहे?
मी देविका राजेश चौधरी.
मी आराधना गणेश मंडळामधून आलेली आहे.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा.
अहो आबा, हे तुम्ही काय करताय? इथं असं इथं कुठे थुकू नका आणि खाल्लं तर हा कचरा कचरा कुंडीत टाका. असं इथं कुठे टाकू नका ना.
तू कोण म्हणून बोलणार मला?
मी आराधना गणेश मित्र मंडळ यांची सदस्य आहे.
बरं.
भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश।
ओहो आजी, हा ओला कचरा आहे. ओला कचरा ओल्या कुंडीत टाका आणि सुका कचरा सुका कचरा कुंडीमध्ये टाका.
तू कोण मला सांगणार आहे?
मी आराधना गणेश मित्र मंडळ यांची सदस्य आहे.
असं आहे का? बरं, मग ओल्या जिच्यात टाकते ना?
देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश।
कोण आहे?
आम्ही आराधना गणेश मित्र मंडळ यांचे सदस्य आहोत आणि आम्ही स्वच्छता अभियान राबवत आहोत.
दीदी, तुम्ही खूप छान काम करत आहात.
हो बाळा, आम्ही हा उपक्रम लोकांना संदेश देण्यासाठीच करत आहोत, कारण आपला भारत स्वच्छ झालाच पाहिजे आणि होणाऱ्या रोगांपासून आपल्याला मुक्तता मिळायलाच पाहिजे.
इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने स्वच्छ भारत का इरादा, इरादा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.